नमस्कार शेतकरी कृषी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत कोणी नवीन चॅनलवर असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका किनारपट्टीसह पश्चिम घाट परिसरात पाच दिवस मुसळधार हवामान विभागाचा अंदाज राज्याच्या किनारपट्टीवरील जिल्ह्यांसह कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात पुढील पाच दिवस पावसाचा जोर राहणार आहे उर्वरित भागात हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे हवामान हो विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण गुजरात ते कर्नाटक किनारपट्टीवर हवेच्या कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे त्यामुळे पुढील पाच दिवस किनारपट्टी आणि पश्चिम घाटाच्या परिसरात चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे राज्याच्या अन्य भागात हलक्या सरींचा अंदाज आहे हवामान हो विभागाने शुक्रवारसाठी पाच जुलै सिंधुदुर्ग कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यांना नारंगी अलर्ट दिला असून दमदार पावसाची शक्यता आहे त्यामुळे मोसमी पावसाच्या बंगालच्या उपसागरातील शाखे बळ मिळाले आहे त्यामुळे विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर काहीसा वाढण्याची शक्यता आहे